काय रे, काय असं पाहिजे मोठी आई पाशी रावाले. हं? काय मोठी आई आवडते, मोठी आई आवडते. बिंदुताई. काऊन ललिता काय म्हणता? काय चुपचाप आहे वाटते धैर्य. मला वाटलं का रडत असन बा, लई वेळचा तुमच्या जवळच आहे ना म्हणून. नाही नाही, काय लढून राहिला तो, खेळून राहिला ना मस्त. झोपला होता, झोपला उठला तर मग पाणी पाजली आणि पाय कसं हसून राहिला. हा माझ्या गोष्टी माय तोंड पाव पाव हसते, तोंड पाव पाव हसते. लढते का तो? नाही, लई वेळचा होता ना, मला वाटलं भूक गीक लागली असन बा, तर जरासं पाजून देतो म्हटलं ना, मग दुकानात जायचं आहे मला, तर मग मी काही एक घंटा येत नाही तर म्हणून म्हटलं. नाही लढत, काय नाही लढते तू, तू जाय बिंदास दुकानात जाय, नाही लढत ना. आता काय त्या दुधावरच आहे का तू? खिचडी देईन मी त्याला चारून लढला म्हणजे. ठीक आहे बिंदुताई, मी बनवून ठेवली आहे खिचडी पतली पतली मस्त. त्याला भूक गीक लागली म्हणजे देऊन देजा खिचडी. हो देऊन देईन मी खिचडी देऊन देईन, मस्त राहते मापाशी, लढत नाही. हो ना ताई, तेच तर सकाळीपासून तुमच्याच पाशी आहे ना, म्हटलं रडत असन बापा. तर सगळे कामं झाले तर याच्या बाबाले चहा नेऊन देतो म्हटलं, तर थोडंसं यायला पाहिजे म्हटलं लढते का काय तर, आणि तो तर काय हसून राहिला. मग पाय बरं, पाय कसं हसते, मा तोंडाले पव पव हसते. हां ठीक आहे ताई, मग मी जाऊ का दुकानात? हो जाय जाय जाय, तू दुकानात जाय, तू काळजी नको करू, आहे तो मापाशी, काही लढत नाही काही नाही, राहते मा संग साजरा. बरं ठीक आहे ताई. आहे ना राहते ना तू मापाशी, लढत नाही ना? नाही लढत. हा हुशार आहे, हुशार हुशार. दुधू पाहिजे दुधू, आता दुधू नाही तर खिचडी, खिचडी खाऊ चला.
बसली मस्त, जाई ना घरी, इथं काय टाइमपास करून राहिली आता. हाव ना मी दुकानात.
बसली तर बसू द्या ना, काऊन मी नाही राहू शकत का दुकानात? मी नाही बसू शकत दुकानात? तुम्हीच बसू शकता का फक्त? मी बसली जराशी तर काय ग्रहण लागून जाईल का तुमच्या दुकानाला? जाय ना जाय ना करून राहिले तर.
जाय जाय घरी जा, घरी काम आहे. इथं काय करतो, इथं कोणते काम आहे? दिला ना आणून चहा, बस जाय आता घरी, मी जेवायला घरी जेऊ मी येईन मी.
काय लेव मला नसनसच होत राहता नुसतं. कधी बोलले दोन शब्द प्रेमानं? हा जरा बायको येऊन बसली, दोघं आहो दुकानात, जरा चहा पेता पेता प्रेमाच्या गोष्टी करा. नस नस असून राहिले, जाय घरी जाय घरी जाय घरी करून राहिले. जातो ना, नाही बसत तुमच्या समोर दिवसभर.
अरे तो आता वहिनी काम करत नाही, त्याले करू बी नको देऊ, आणि काजल एकटीच करण काय, आणि थेरेले कोण पाहिन मग? म्हणून म्हणतो घरचे कामं करत जाय जरा, घरी लक्ष देत जाय जरा कामामध्ये. त्या वहिनीचं बाळ मोठं होत वरी, तू जेव्हा होतं तेव्हा वहिनीनं केलं ना, केलं का नाही? तुला हातात हातात दे, आणि तू इथं दुकानात येऊन बसतो काय, म्हणून म्हणतो तुले. तर वहिनी तू बारी आहे आता, तुला टाईम आहे आता वहिनीला देवाचा, देत जाय त्याले हाता हातात, जसं तुले त्यानं दिलं तसं.
हो तर देतो नाही तर काय, तर देऊन तर राहिले ना आता. कुठं तुमची वहिनी कुठं काम करून राहिली आता बिंदुताई? कामच नाही करत, एक बी काम नाही करत, बसलीच तर राहते. हाता हातात तर देतो आम्ही काजलला. मी तर काजललाही नाही करू देऊ का, तिलाही बसून ठेवू काय आतापासूनच?
नाही, तसा नाही म्हणत मी, तिले बसून ठेव, हारून बेरून कामं करा. एकटी तिच्यावरच नको सोपवतो पुरं कामं. तिथं येऊन बसले दुकानात तर माझ्यासमोर काय होतं, माझ्यासमोर काय करतं? तर दुकानात कोणतं काम आहे इथं? घरी राय, घरी जाय जराशी पाय तू धैर्य गी रडून त्याने पाय जराशी कामधंदे पाय जराशी, बस बसू नको राहू थप थप.
हो तर पुरे कामं करून आले, पुरे कामं केले आणि धैर्य बिंदुताईपाशी आहे. मी येता येता विचारली बी का आणा धैर्याला पाजून गिजून देतो, तर तो तर हसत होता त्याच्या संग. हा बिलकुल मापाशी माहिती त्याला आठवणच नाही येत त्याला माईवाली. बिंदुताईपाशीच राहते. सकाळी चहा बनवत होते मी, उठला तर बिंदुताई रूममध्ये घेऊन गेल्या, तर तेव्हापासून तो त्याच्याच पाशी आहे. झोपला म्हणते मस्त. उठला तर त्यानं पाणी पाजलं, पाणी पाजलं तर खेळत होता. मी गेले तर मस्त खेळून राहिला. जाय म्हणे तू, काही टेन्शन नको घेऊ म्हणे, बिंदुताई स्वतः म्हणे. म्हणून मी आली, नाही तर मला नाही का मला लेकराची काळजी, मी का त्याला रडत सोडून आली असती का काहीतरी.
राहते तो वहिनीपाशी?
बापा माझ्यापेक्षा साजरा होईल त्याच्यापाशी राहते तो. हा चांगला हसते खेळते, हा काही त्याला काही फरकच नाही पडत, हे माई माय होय का नाही होय, हे माई मोठी माय होय, हे माय होय, हे काकी होय, त्याला काही नाही, सगळ्या सारख्याच आहे त्याला. आणि बिंदुताईच्या तर अंगावर तर होऊन गेला बापा.
लाड करतेत ना त्या, लाड करते, चांगलं सांभाळते त्याच्या आहे ना, तर लेकराले काय पाहिजे? लाड आणि चांगलं सांभाळणं आणि खाऊ पिऊ बी घालते.
हो ना, पहा बरं मस्त सांभाळते बिंदुताई मला, म्हणून का मला टेन्शनच नाही त्याचं आता. त्या त्याच्याच पाशी राहते तो आणि मी कामं धंदे सगळे करतो घरातले. आता इथेही बसते ना, मला टेन्शन नाही, सांभाळते त्या. घरी खिचडी करून ठेवली मी, खिचडी चारण म्हणे लढला का बस, मला काय मग.
मग म्हणून बसले का इथं मा तोंडासमोर?
आता तुमच्या तोंडासमोर काय तुमचं तोंड पाल नाही बसली मी. जराशी रिलॅक्स करतो जराशी, ते कप गिप घेऊन जाईन घरी, इथंच राहते मग मुंग्या लागत, धुवून नाही ठेवत जरासा तुम्ही.
बस बस पेतो, भातच पेतो आणि घेऊन जातो मग.
हो तुमचं तोंड काय मोठं साजरं आहे का तुमचं तोंड पाहायला बसून लेकाचं? अहो त्याले अशी खांदा कोरावर नको घेऊ बापा, ते पोटा गिटावर त्याले. काहून काय होते आता बाई, लहान आहे तो. हो लहान आहे, 8 महिन्याचा आहे तो. वजन किती आहे त्याचं? 10 किलो वजन आहे. एवढं मोठं वजन हातानं उचलून राहिली आणि ते पोटावर त्याचे पाय आहे. 8वा महिना तुले सुरू आहे, काही समजते का नाही समजत हो बिंदू? काही नाही होत आता बाई, चालते, एवढं का वजन नाही त्याचं, मी बरोबर सांभाळूनच पकडतो त्याला. ते कुठं गेली ललिता, कुठं आहे? ते दुकानात गेली, ते दुकानावर जातो म्हणे ताई. हो काय, त्या भरोश्यावर सोडून देते याले आणि दुकानात चालली की जाते का? कैची गेली, कधी गेली? झाला 1 घंटा झाला. येऊ दे बरं आता तिले, त्या भरोश्यावर सोडून देते काय ते त्या लेकराले. हा तिला नाही पाहता येत काय? तू काही वरी पाहिजे ना, तुझे लेकरू येईन. हा तर तू तुझ्या लेकराला पाहिजे का त्याला पाहिजे? मग तुझ्या अंगावरचा होऊन जाईन तो. काही नाही होत ना त्या बाई, मी माय लेकराला पाहिजे ना, याले बी पाहिजे. माय लेकरू ह्या काही वेगळा वेगळा नाही, हे बी मायच लेकरू आहे. हो तुयच होय, हे बी तुयच होय, हे काही परख नाही होय. आपण आता ते त्याला आडवं करते, आडवं करते, पोटावर पाय आहे त्याचा तुया. काय आता बाई तुम्ही काही नाही होत, हलक्यानं पाय ठेवला आहे त्याला त्यानं. काही नाही होत, काही नाही होत, काय करतो वा वाले बसलं तर सारच होते. ते तर आहे चालाक, हा चालाक लोंबडी होय ते, तू आहे गरीब.
तसं नाही आत्याबाई, तिनं नाही म्हटलं मले पहा तुम्ही याले म्हणून. ते तर म्हणे आणा ताई मी पाहतो म्हणे, आता कामं केले तिनं सगळे, मग आली बी होती माझ्याजवळ, मी पाहतो म्हणे. मीच म्हटलं राहू दे म्हटलं, माझ्याजवळ राहते साजरा तर राहू दे म्हटलं, कर ना म्हटलं तू कामं. तर ठीक आहे ताई म्हणे, मग राहू द्या म्हणे, मला दुकानात बी जायचं आहे म्हणे, चहा देवाले याच्या बाबाले. जाय म्हटलं आरामानं जाय ना, आरामानं ये म्हटलं, याची काळजी नको करू म्हटलं. आता राहते मापाशी तर तो. हां ते ते कामही करते ते घरचे, यालाही पाहिजे काय आता मला कामही करू देत नाही, तर लेकरू सांभाळणं मला महाग होते काय? नाही तसं नाही बिंदू, लेकरू सांभाळणं महाग नाही होत तुले, पण आता त्या 8वा महिना सुरू आहे, त्या अंगावरचा जास्त होऊन जाईन तर तुलाच तकलीफ होईन, तर तू तुये पाहिशीन का त्याचं याले पाहिशीन, काय पाहिशीन तू म्हणून म्हणतो. आली का? किती वेळची गेली वा दुकानात? तिथं घरचे कामं नाही करायला लागले पाहिजे म्हणून दुकानात जाऊन बसतं का? आता बाई तसं राहिलं असतं ना तर मी घरचे पुरे कामं केलेच नसते, पुरे कामं करून गेली होती. चहा देवाला गेली होती ते याच्या बाबाले चहा देवाला एवढा टाइम बसली मग जराशी. असं आडवं नाही पाहिजे काय बापा, उभं उभंच पाहिजे का? पाय बोलली तर पाय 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 तुझ्या पोरग आता उभे घेऊन होती ना तर हसत होता ना, पाय आडवं केला तर लढायला लागला. तुम्हीच तर शिकून ठेवलं ताई त्याले, हा खेळो ना, तुम्हीच तर शिकून ठेवलं तसं, नाही तर मी त्याला धरूच नाही जास्त, तुम्ही धरू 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 त्याला शिकवलं तसं. घे आता पकडा, उभंच पकडा. ए बापा ये उपाची ये, हा घे आता चुप राह. पाय हो ललिता पाय हो, आता बाई पाय हसायला लागलं. आता तिच्या अंगावरचं नको करू त्याले, तू पाच जाय. आता ती खांदा कोरावर घेते, 8वा महिना सुरू आहे फालतू. हा आता बाई मी काय ले, मी म्हणतो का बिंदुताई तुम्हाला पहा मा पोराले म्हणून पहा म्हणून? नाही नाही, मी का तर कामं करत राहतो, बिंदुताई कामं करत नाही, हे काजल मी दोघी कामं करत राहतो आणि मग बिंदुताई येते ना त्याला घेऊन जाते, तर तो त्याच्याच पाशी राहते. आता तो मापाशी कमी राहते पण त्याच्यापाशी जास्त राहते. मापाशी तरी चिडचिड करते पण ताईपाशी चिडचिड करत नाही, मस्त राहते त्याच्यापाशी. हो ना, मग तिची डिलिव्हरी झाली म्हणजे मग काय प्रॉब्लेम आहे तर राहीन तरी बी, दोन्ही राहीन. नाही हो बिंदुताई? हो दोघंही राहते, माय हे बी मायचं आहे ते बी मायचं, दोघंही राहते. आ काय झालं रे, काय झालं?
तुले लेकरू चूप नाही करता येत काय ललिता? किती रडून राहिला तो, किती वेळचा रडून राहिला, आ आ करून राहिली नुसती. त्याले जराशी उठून थापड थुपड कर त्याले, लेकरू सांभाळता येत नाही तुले.
आता घ्या घ्या तुम घ्या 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 याला घ्या, तुम्ही सांभाळा, तुम्हाला येते तर.
हा कर कर, चुपचाप कर त्याले, चुप कर त्याले.
नाही राहून राहिला ना तो चूप, काय करू मी आता?
पाज ना त्याले, घेऊनच बसली आहे नुसती, बाहेर नाही पाणी गिनी पाज, ताण लागली असन.
सगळंच पाजलं, पाणी बी पाजलं, दूध बी पाजलं, खिचडी बी चारली त्याला. बिंदुताईनं खिचडी चारली त्याला, पोटभर जेवला तो, खेळतच होता, बिंदुताईपाशीच होता आतापर्यंत, खेळतच होता. आणि जसं इकडे आणलं झोपाले तसा लढायला लागला, उल्लीचा झोपला आणि बस लागला रडायला.
काय ललिता तुझ्याकडून लेकरूही नाही चुपचाप राहून राहिलो, काय कसंच काय करशील?
तर तुम्हाला तर म्हणतो घ्या ना तुम्ही सांभाळा ना, तुम्ही करा चुप, तुम्हाला येते तर मला बोलून राहिले तर.
मान नाही राहत ना तो चूप. मान चूप राहिला असता तर मी चूप केलो असतो त्याले. मापाशी तर लढतेच, माझ्या तोंड पाहूनच लढते.
हो तर मग तसंच माही तोंड पाहून बी लढते तो.
अरे तो तोंड पाहून लढते तो माय होय ना त्याची, तो तोंड पाहून कसं काय लढन तो? मायचं तोंड पाहून कोणतं लेकरू लढते काय?
नाही, कोणतं लेकरू लढत नाही, हेच लढते ना. आठवा आजोबा होईये, तुमचं होय का नाही कार्टून, म्हणून लढते ते. तुमच्याच वाणी आहे, तुम्ही लढत असाल लहानपणी.
तर तू काहीचं काही बोल नको, त्याले उचल आणि बाहेर ने, बाहेर ने, जराशी बाहेरची हवा खाईन तो. खुल्यामध्ये पाणी गिनी पाच त्याले. जाय उठ इथून, ने तिकडे त्याले.
इथं काय हवा नाही, एवढा मोठा पंखा सुरू आहे ना.
नाही नाही नाही, बाहेर ने त्याले, पाणी गिनी पाच थंड, जाय पाणी पाच त्याले थंड थंड.
हो आता पाहतो बापा, थंड पाणी पाजून पाहतो. हा घे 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 पाणी, पाणी घे, पाणी पाणी घे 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 मग पाणी पे, पाणी घे, पे पे. हट बापा, पाणी नाही पियत, नुसतं रडूनच राहिलं, रडूनच राहिलं. काय झालं न काय नाही तर. नवरा म्हणते पाणी पाच, पाणी पाच, तो पाणी पिऊन बी नाही राहिला, नुसतं रडूनच राहिला. ना दूध पिऊन राहिला ना पाणी पिऊन राहिला. जरासं घेत नाही जवळ का काही नाही, मापाशी राहतच नाही म्हणते. तू घेतच नाही तर तापाशी राहीन कसा तो? नुसतं मास भरोशा मापाशी बी राहून नाही राहिला तो. नाही नाही पेत का पाणी? चल बाहेर, चल बाहेर, चल चल बाहेर, बाहेर बाहेर नेतो तुला, चल. रोड नाही, रोड नाही, चल बाहेर नेतो. गाई गाई गाईच गाई उगाराय उगाराय, गाई गाई जुजू गाई जुजू जुजू कुठं नेऊ तुले? ललिता काऊन व काऊन लढून राहिला तू? आणि बाहेर काऊन घेऊन बसले त्याला? झोपला नाही का? झोपतच नाही तो, काय करू मी, नुसतं रडून राहिला. आता पाणी गिनी पाज ना त्याले, एवढ्या गरमीमध्ये नल्ला सोकते लेकराचा. 5-5 10-10 मिनिटानं पाणी पाजत राव. पाजलं पाणी, पाजलं दूधही पाजलं, सगळंच केलं तरी नाही ऐकून राहिला, नुसतं रडूनच राहिला, रडूनच राहिला. पाणी बी पेत नाही पाजतो तर. त्याला आडवं कायले पकडतो तो, आडवं पकडल्यानं रडते तो. त्याला उभं पकड, उभं. ताई म्या सगळंच केलं, उभंही पकडतो ना आडवंही पकडतो ना कसंही पकडतो तरी तो लढतेच. मापाशी तर खेळत होता चांगला, आणि त्यापाशी गेल्याबरोबर लढायला लागला काय? तेच तर, तुमच्यापाशी चांगला खेळत होता, चांगला खिचडी खाल्ली त्यानं हसू हसू. आम्हा म्हटलं झोपन साजरा, आ गेली, नेलं त्याले, 5 मिनिट झोपला, उठला, खाट पडून उठला, बस रडायलाच लागला. तेव्हापासून चुप्पच नाही राहून राहिला. आण आण त्याले, आण मा जोड आण त्याले, घ्या. अले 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 अले, का होय रे, का होय, कायचा लढू येते? आ लढू येते, लढू येते, आटले काले लढू येते. हट <laughs> ललिता पाय व पाय, दाय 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 कसं लढाले, हसायला लागलं लढता लढता, दाय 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 करून. आणि लढते म्हणतो, हसते साजरा तो. काय दुखते त्याचं? काही नाही दुखत त्याचं. चांगलं खेळवा लागते तवा तवा लेकरं राहते. ताई आता तुम्हीच सांभाळा बा त्याले, तुम्हीच त्याची आई.
ताई, तुम्ही त्याची आई बनल्या, तुम्हीच त्याची आई बना आणि तुम्हीच सांभाळा आता त्याले. मी किती काही करून राहिली, नाही हसून राहिला आणि तो नुसतं रडून राहिला. म्हटलं काही दुखते फुकते काही याचं. आणि पा तुमच्यापाशी आल्याबरोबर तुम्ही जरासं बोलल्या, तुमचं तोंड पाहूनच हसायला लागला तो. अंगावरचा झाला तो, अंगावरचा झाला तिच्या, बिंदूच्या अंगावरला झाला तो. आता बिंदूशिवाय राहणार नाही तो. बिंदू नाही दिसन ना तर तो तसाच लढन. आता बाई, आता मी कामं करत राहतो तोपर्यंत मग ह्या बसल्या राहते ताई, तर मग याच्यापाशीच राहते दिवसभर, तर ताईपाशीच राहते तो. त्याच्यानं काही त्याला ताईची सवय पडली. मग काय म्हणत होती तर मी, तिची सवय पडली त्याला, आता तिले होईन ना तेव्हा माहीत पडन. मग आता ते तिचं पाहिन का तुझ्या पाहिन व ललिता? आता तू कनी तुझ्याजवळ ठेवत जाय त्याला जास्त. मापाशी राहतच नाही ना आत्या बाई. आता मी रातभर घेऊन झोपायला नेलं होतं त्याला, 5 मिनिट झोपला न उठून गेला. आणि पाहून घ्या, ताई बोलायला बोलल्या, तोंडच पाहून हसला तो. ताई कसं हो बिंदू ताई, आता कसं करा? ह्या तर तुमच्या अंगावरचाच झाला. अहो काही टेन्शन नाही, मी माय लेकरू बी पाहिजे नाही, याले बी पाहिजे, मी दोघाले बी पाहिजे. आता एका मायले दोन लेकरं होत नसते काय? हा, एक 1.5 वर्षाचं राहते एक आपलं, तर दुसरं होऊन जाते कोणाकोणाले, तर ते पाहिजेत ना दोन दोन लेकरं. मी पाहिन तसे, हे बी मायच आणि ते बी मायच, माय लेकरू समजून पाहिन मी. हे काही परखा नाही मला. घ्या ताई, आता तुमचंच झालं ते, तुम्हीच बनले आई. ते असं झालं, जेठानी बनली आई, तुम्हीच त्याची आई बनले आता. आता जा तुमच्या कमऱ्यात घेऊन झोपा त्याला, मापाशी नाही राहत तो. बरं ठीक आहे, एक वेळा त्याला पोटभर पाजून दे आणि मग मी घेऊन झोपतो त्याला. हो. हा का वय रे, मोठी मम्मी आवडते, मोठी मम्मीचं तोंड पाहून हसा येते हं?